वाडगे माय वाड वाडगे का ए वरदान शाके री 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 री.
नाही ग.
अय्या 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 अय्या. ये मोरे ये मोरे ये मोरे ये मोरे ये मोरे ये मोरे ये. स्त्रिया देते, दोरा देते, कंगवा देते, काळी पोत देते, डिस्को चमडी देते, खेकडा देते, चहाची गाळा देते, गटुट देते. ए आजी बाई, अगं मोहर ये, तुझ्या म्हाताऱ्याला खेळायला खुलखुला घे.
ए बिबा दे बिबा.
वाडगे
माय.
वाडगे
डब्यात ठेवू
वाड ग वाड माझी जनाबाई वाड, वाड ग वाड माझी मुक्ताबाई वाड, वाड ग वाड माझी सखुबाई वाड, वाड ग वाड माझी यशवदाबाई वाड.
ठेवू रे इथं ठेवू ठेवू तिच्यात ठेवू.
तुला लोक होईना, तुला बेटा होईना, हे महाराज तुला बेटीच होईना.
आणि इकडं
<laughs> मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक तयाचा हरिक वाटे देवा.
मला मुन्नी होई मुन्ना बदनाम होय हो गई तेरे लिए. नाही का माझ्यापाशी
मुलगी झाली म्हणून द्यायचं काम नाही बरं का महाराज.
देतो का?
बाल हत्या करायची नाही, स्त्री भ्रूण हत्या पहिली बंद केली पाहिजे. आई पाहिजे, मावशी पाहिजे, आत्या पाहिजे, राखी बांधायला बहीण पाहिजे, मग मुलगी का नको?
मला मम्मी पाहिजे.
बरं का ताई, बाल हत्या करायची नाही, स्त्री भ्रूण हत्या पहिली बंद केली पाहिजे आणि ती आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे. वाढगे वाढची चष्मा रे बाबा, ये ये वाढ जरा. आणि तो बघतो मका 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 चष्म्यात सुंदर बघतो माझ्याकडे.
आय,
अय य य य य य य य य य. वाडा सगळेजण वाडा, वाढता कोणी राहू नका.
ते दोनशे आणि ते वरून दिलेले चार पाचशे दोनशे सात आठशे रुपये झाले.
काय मावशी, कोरोना महामारी आली, काळाच्या जबड्यातून आपण राहिलोय, राहिलो का देवाने ठेवलं? देवाने ठेवले. आता तरी पुढे हाच उपदेश नका करू नाश आयुष्याचा. सगळेजण वाडा, जवळ नसलं तर उसणं पासणं घ्या, उद्या सकाळी वापस द्या. सगळेजण वाडा माय हो वाढण्यासाठी मागण्यासाठी आले, तुम्हाला दान लागते भक्तीचं, कुंकू लावते सौभाग्याचं. बयसुदा मुरगुंडा होईल ग, बयसुदा मुरगुंडा होईल ग,
कोण नाही म्हणत.
होईल ग, तुला गुरगुंडा होईल ग.
आ बुरगुंडा होईल बाई तुला बुरगुंडा होईल.
गुरगुंडा होईल ग माय तुला गुरगुंडा होईल ग.
ए बुरगुंडा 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 होईल बुरगुंडा होईल.
तुला गुरु
नाव सांग दादा. आमच्या मामाने बर का, आमच्या मामाने बर का, हो अकरा रुपये दान दिले. धन्यवाद धन्यवाद. नाव सांगा दादा. कृष्ण अर्पण, कृष्ण अर्पण. तर आमच्या दादांनी पण दान दिलेलं आहे. तर धन्यवाद धन्यवाद. गाडगे माई ठोकळा कुठं आणला का माय? असू दे असू दे बाबा असू दे. थेंबे थेंबे तळे साचे. एक रुपयापासून किरण मोजायला चालू होतंय, तसं काही नाही बरं का मावशी.
गुरुगुंडा गाळा
गाडगे दादा कृष्णात पुजारी यांच्याकडून बरं का पन्नास रुपये दान आले तर, आमच्या मामाकडून बरं का दहा रुपये दान आले तर धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
वाढ ग माय तुला गुरगुंडा होईल.
तिकडे काय नाही वाढायला. अ समोर बसलेल्या मंडळी बाई मोठ्याच्या मोठं कोख बसले तो माय. आपण आमच्या गावाली आमच्या गावाली आमच्या गावाली तुझ्या गावाली का आपू खाऊन मरू का दादा? नुसता बघा तू माझ्याकडे मक्का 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 मक्का. अभिमन्यू अभिमन्यू जाधव यांच्यावर बरं का पन्नास रुपये दान आले तर धन्यवाद धन्यवाद. ए अक्का अगं ये की मोहरे आई लाजू नको बाय. ये मोरे ये मोरे ये मोरे ये. सय्या देते, दोरा देते, कंगवा देते, काळी पोत देते, डिस्कस मध्ये देते. अरे आता तू म्हटला का ये झाला का बरं? असू दे बाबा असू दे. गुरुगुंडा होईल भैया, गुरुगुंडा होईना.
गुरगुंडा होईल बाया, गुरगुंडा होईल बाया, गुरगुंडा होईल.
तुला बी होईना, मला बी होईना, तुला बी होईना, मला बी होईना.
तुला बी होईल आता, मला बी होईल, तुला बी होईल आता, मला बी होईल.
ए, गुरुगुंडा होईल भैया, गुरुगुंडा होईना.
गुरगुंडा होईल बाई, गुरगुंडा
ए, गुरुगुंडा होईल भैया, गुरुगुंडा होईना.
गुरगुंडा होईल बाई, गुरगुंडा होईल.
आशीर्वाद लागू दे माय, आशीर्वाद लागू दे माय तुला बी. गाडगे माय, पांडुरंगाचा माझ्या मावशीला उत्तम उत्तम आशीर्वाद लागू दे माय. गाडगे माय आली ग माय माझी जरा मावशी आली माय, माझी भामा आली ग माय. गाडगे माय म्हातार पण चांगलं सुखामध्ये जाऊ दे माय, आशीर्वाद लागू दे तुझ्या बंड्याला. तुला बी शाळेमध्ये पहिला नंबर येऊ दे बाबा. अभ्यास करत जा थोडक्या.
हे नाही आपलं तुला दिले ते
काय तर माय अभ्यास करत आणि मोबाईल मध्ये बोट घालते माय.
तुला दिले.
गाडगे नाव सांगा. आमच्या मावशीने बर का पन्नास रुपये दान दिले तो बर का. हो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अनादिशित नवलाई झाले,
स्वानंद कृपा सभे घेवालिया
अनादिशित नवलाई झाले, स्वानंद कुकुला सगळे घेऊन आले. नाव सांग की दादा. दोन मिनिटं, दोन मिनिटं. हा?
गुरुशांत महादेव कुंभार.
कुंभार त्यांच्यावर बर का वीस रुपये दान देतो. धन्यवाद धन्यवाद दादा. लाडगे माय, लाडगे. काय नाव सांगा?
कृष्ण अर्पण.
हा, दोन मिनिटं हो, ते नाव सांगते.
काळे मणी घे माय.
बरवी गावठे कोळेकरवाडी यांच्यावर बरं का आमच्या मावशीने पन्नास रुपये दान दिलेत बरं का.
गावठे कोळेकरवाडी. कोळेकरवाडी.
पाचाचं पंचवीस होत्या माझ्या मावशीचा येईल मांडवाला जाऊ दे. मांडव पिटी मस्तरच्या पोकाळी पडू दे. बुडबुडा होय माया, बुडबुडा होय. ए, बुडबुडा होय माया, बुडबुडा होय. गुलाबी होय ना, गुलाबी होय ना. ए, गुलाबी होय ना,
गुलाबी होईना,
दादा, बुडबुडा होय माया, बुडबुडा होय ना.
होईना, बाई,
वागे माय. अनादिशित नवलाई झाले, अनादिशित नवलाई झाले, स्वानंद कुंकला सेवे घेऊन आले. प्रेमाचे कुंकू भारी लाविले, हातीच तो हाती भरली सिरे.
लगायला.
माय बापांनो, प्रकाराचे तीन प्रकाराचे तीन तुका म्हणे केले जन. सत्व गुणरूपी काठी हातामध्ये घेतलेली आहे, ज्ञानाचा कुरकुडा गाठीमध्ये बांधलेला आहे, भक्तीचं गाठोडं डोळ्यावर घेतलेलं आहे, भक्तीचं गाठोडं. आणि तुम्हाला दान मागते मावशी, कोणतं पैशाचं? नाही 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 नाही. सब पैसे के माही अपना साथी नहीं कोई. अपने पल्लों में पैसा तब लोग सलाम करे. मावशी बोलू नका. हो ताई
हम्म हो. सुमकुंडुरी म्हणा.
बोलू नका.
सुमकुंडुरी म्हणा.
दान मागते भक्तीचं, पैशाचं दान मागत नाही. सब पैसे के माही अपना साथी नहीं कोई. अपने पल्लों में पैसा तब लोग सलाम करे, अपना पैसा निकल गया तो कोई नहीं मीठा बोले. भाई बंदर बहन साले सब पैसे के माही, कौन किसी का नहीं रे प्यारे कहत कबीर सुनाई. पैसा खोटी माया खोटी, दान मागते भक्तीचा आणि कुंकू लावते सौभाग्याचं. बरं का ताई, रुपया एवढं कुंकू लावले, रुपया एवढं कुंकू. पण हल्लीच्या महिला मंडळीमध्ये कुंकू काही दिसत नाही बाया.
टिकली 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 तर टिकली नाही तर फुकली. जुनं ते सोनं, जुनं ते सोनं कुंकुवाचं लेणं, कुंकुवाले गेल्या, टिकलीवाल्या आल्या, बाथरूमच्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. काढली टिकली लावली बाथरूमला. काय महिला म्हणतात, कोण लावते टिकली? तुम्हाला माहितीये, सांगायची गरज नाही. पण त्या रावणाच्या बंदीखान्यात अशोकवनामध्ये सीतामाऊली कुंकू लावायच्या, भागामध्ये शेंदूर फसायच्या. बजरंग मध्ये आले, त्या बजरंगाला प्रश्न केला, माऊली या कुंकाचं महत्व काय? ओ सीता माऊली या शेंदुराचं महत्व काय? त्यावेळेला सीतामाता सांगतात, ए बजरंगा, जेवढं कुंकू जास्त, जेवढा शेंदूर जास्त, तेवढा आपल्या पती परमेश्वराचं आयुष्य जास्त. म्हणून तुम्हाला सांगेल, टिकली टाकून द्या, सौभाग्याचं कुंकूच लावा. पण हल्ली यांच्या कपाळाला कुंकू राहिले नाही आणि या पुरुषांच्या तोंडावर मिशी राहिलेली नाही. तेव्हा त्या मामानं कसे चकाचक केलं या बाबाचा काय बाळा झाला काय तोड केलं, कसा झालाय मामा नुसता गुळगुळीत बाया.
स्वतःलाच माहिती.
पण आम्ही अभिमानानं म्हणतो, मेरा भारत महान, मेरा भारत महान. गावल तिथलं का बाळा आण. कित्येक गरिबांचे चालले अन्ना वाचून प्राण, याची नाही आम्हाला जाण, म्हणून तर भारत ठेवलाय.
हा.
कोण म्हणलं का महान?
महान नाही घाण.
हा, आता बरं दिसलंय बा जरा कपाळ.
भारत देशावर कर्ज केलं कर्ज. बरं का दादा, कोणी केलं कर्ज?
हा.
आपण सगळ्यांनी केलं. महिला मंडळ तुम्ही पण जबाबदार आहे. या महिला मंडळींनी केली फॅशन आणि माझ्या तरुण बांधवांनी केलं व्यसन. या महिला मंडळींनी फॅशन केली, कोणती फॅशन? सांगूनच टाकते. ब्लाऊज मॅचिंग, बांगडी मॅचिंग, टिकली मॅचिंग, पिना मॅचिंग, नवरा मॅचिंग.
त्याला लयच माहित आहे दिसतंय सगळं.
बाई नवऱ्याला म्हणते, तू हो संग्रामी होते देवी. आणि अजून एक फॅशन केली, कोणती? टेलरनं शिवली चोळी, टेलरनं शिवली चोळी, पाठीवर लावली जाळी, पाठीवर लावली जाळी. टीव्ही मध्ये पाहायचं, टीव्ही मध्ये पाहायचं आणि शिंप्यानं ब्लाऊज शिवायचा. तर का मामा पाठीमागचा भाग असा कापायचा, मध्ये अशा दोन खिडक्या आणि त्यांना असं गोंड. माझ्यावर टक लावली दोडकिया, लटकन लावलं बाबा, लटकन. या पद्धतीने पाठीमागे लटकन लावलं. इथं साईड पिन, इथं बॉक्स पिन, माग लटकन निघाले बायाचा कराहाणी. म्हणा बघा, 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 म्हणा मला बघा, मला बघा, मला बघा, मला बघा, मला बघा. जगा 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 सगळ्या माधवात म्हणते मलाच बघा. आता काय बघावं ताई तुम्हाला? नुसता तुम्ही शरीराचं प्रदर्शन मांडलं, शरीराचं प्रदर्शन मांडलं म्हणून तर बलात्कार होऊ लागले. तुझा आहे तुझ पाशी परी तू जागा चुकलाशी.
तुझा चुकला अशी
महिला म्हणतात तुम्हाला एक सांगेल, साईड पिन सोडून टाका, टिकली टाकून द्या आणि डोक्यावर पदर घ्या. पती सेवे सादर, पती सेवे सादर, जी करते बुकल्या भाकलेची कदर, जिच्या डोक्यावर पदर तीच खरी इंडियन मदर. आहे का डोक्यावर पदर? काय सांगू बाया, के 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 की पदर, की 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 के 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 के.
घे घे.
महाराज पदर कुठं पडला होता? खाली घेतला बसायला. आता अशी नवा नवतीच पाहुणा आलं सवतीच ही पदर. काय करू बाया? काय काय महिला मंडळीने स्टोन आणल्या तर स्टोन कुठं आणले तर काही माहिती बरं गोळा करून. त्या स्टोनाचं तर नाही झालं कौतुक. म्हातारी बी म्हणते सकाळपासून माझा टोल झाला तुमच्यातर्फे तेवढा तरी टोल द्या या चिना. काय सांगू बाया? काय महिला म्हणतात तुम्हाला एकच सांगेल, ही भूमी कुणाची? अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, मुख्य मंदोदरी पतिव्रता, महान पतिव्रता होऊन गेल्या. जनाबाई, सखुबाई, शांडिल्या माता, तुळशी वृंदा, अनुसया माता, सती सावित्री, वेशा होती वेशा. बरं का दादा, त्या पंढरपुरामध्ये पहिलं दर्शन कोणाचं आहे?
कान
कान्हो पात्रीचं. कान्हो पात्रीचं आहे. तिचा उद्धार झाला, आमचा नाही होणार. पण जरा पतिव्रता धर्माचं पालन करा. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी
सत्ता
सत्ता. मी तुम्हाला एवढं सांगेल, सौभाग्याचं कुंकू डोक्यावर पदर, आपल्या महाराष्ट्राची शान, आपल्या भारत देशाची शान आहे. पवित्र ते कुळ, पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती.
पावन देश जन्मगीती.
पवित्र कुळामध्ये, पवित्र महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आलो. बरं का ताई? काय काय महिला मंडळीने चमकणारी टिकली लावली बाया. काय करू मा? एका मावशीने चमकणारी टिकली लावली, निघाली बाजारला. घाम आला घाम, टिकली लावून पळाली, निघाली बिन बोर्डाची गाडी. काय महिला म्हणणार? सौभाग्याचं कुंकू आणि डोक्यावर पदर. आला का ध्यानामध्ये तुमच्या? तैसा मृगुंडा होईना तुला, मृगुणा होईना या मृगुणा होईना. तुला बी होईना, मला बी होईना, तुला बी होईना, मला बी होईना, तुला बी होईना, तुला बी होईना, तुला बी होईना.
वाडगे काय म्हणते की
ए मारू माझ्या लेकरला.
हे हाय काय केलंय बघ.
पेत ते पेत मध्ये चुपट घेत काय म्हणते की? नाही नाही नाही, अमिताभ बच्चन ग माझा. अगं माझा दादा पंडित, अगं माझा नरेंद्र मोदी. खाली बघ की मामा, एक रुपये दोन रुपये. माझ्या बाळाचा मामा आहे ग, माझ्या बाळाचा मामा आहे, मोठा मामा आहे, मोठा मामा आहे. गाडगे गुरुगुंडा झाला पंडू राजाला, अर्जुन नाम शोभे त्याला, द्रौपदी कारणे मारिले दुर्योधनाला, तैसाच बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल. तिकडे काय वाढायला नाही का? नाही वाढायला नसला वाढायला तर चला माझ्या बरोबर मागायला.
नाही तिकडे पाऊस
आमच्या गावाली, आमच्या गावाली, आमच्या गावाली, आमच्या गावाला ये. तुझ्या गावाला येऊन काय करू? आपू खाऊन मरू. आता बाहेर कोकळ वासाने वारत आता बाया नुसतं तुझ्या गावामध्ये बसा बसा. काय म्हणतो मामा? येड्या तोंडाचं कुठलं. हाय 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 टॉमी टॉमी पाण्याला टॉमी. इंग्लिश कुत्रा आहे का म्हणावं? ए दादा, ए बाबा, कुत्री काही म्हणावं.
होय होय होय.
ये मला टाकीच घालते. गाडगे मुरगुंडा झाला विठ्ठल भक्ताला, ज्ञानदेव नाम शोभे त्याला, भक्तासाठी शिरोणी ज्ञानदीप झाला, ज्ञानेश्वरी ग्रंथ तया लिहिला.
ज्ञानेश्वरी
काय सांगावं, अवघ्या सोळा वर्षामध्ये माझ्या ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला. एवढेच नव्हे, छत्रपती शिवरायांनी अवघ्या सोळा वर्षामध्ये स्वराज्याचं तोरण मांडलं.
री
बरं का दादा? पण आज आमची ही तरुण पोरं काय म्हणतात? सोळा वरीस धोक्याचं काय, सोळा वरीस
री त्याच ग.
बिघडला काय मामा? मला वाटतं ह्या बाबानं सैराट बळीचा काय की बाया, सैराट बळीचा पोवा झाला काय नाही, सारखं म्हणतोय झिंग झिंग झिंगाट.
ए मामा, सोळा वरी धोक्याच नाही, सोळा वर्ष मोक्याच आहे, मोक्याच, धोक्याच नाही बरं का महाराज. सोळा वर्ष
नाही ना, हाय मोका बरं.
हा मोक्याच आहे. अरे या सोळा वर्षामध्ये काय केलं पाहिजे?
मोका दे मोका दे मोका
वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी, ज्ञानेश्वरीचं पारायण करायचं बरं का दादा.
पंढरी.
पंढरीची वारी करायची, आई बापाची सेवा करायची, चारो धामाला जायची गरज नाही. माय बाप केवळ काशी, आणि ते जावे तीर्थाशी. अरे ज्या आई बाबांनी आपल्याला हाताचा पाळणा केला, रक्ताचं दूध केलं, नेत्राचा दिवा केला, तर हाताच्या फोडावणी सांभाळ केला, कदापि आई बापांना विसरू नका. साऱ्या जगाला विसरा बर का ताई, ओ दादा, पण तेवढा आई बापांना कदापि विसरू नका. ज्या वेळेला जन्म घेतला, ज्या वेळेला पहिला श्वास घेतला, त्यावेळेला तुझी आई आणि तुझे बाबा जवळ होते, या जगाशी संबंध नव्हता. म्हणून मला एक सांगायचं आहे, पहिली आई बाबाची सेवा करा. एका कवईने म्हटलेलं आहे, एका कवईने म्हटलेलं आहे, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
बोर झाला, बोर झालं, बोर कर.
मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, नको देखावा दाखवू जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मी तुला पाहून डोळे लाविले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, तुने नाही पाणी पाजिले, तुने नाही पाणी पाजिले. विसरा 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 हो, साऱ्या जगाला विसरा, पण तेवढा आई बापांना विसरू नका हो.
बोर होले.
बायकोचा हात असावा संसारासाठी आणि आई बापाचा हात असावा आशीर्वादासाठी. एवढं सांगेन मी तुम्हाला. अहो त्या पुंडलिकाने काय केली? पहिले आई बापाची सेवा केली. काय पुंडलिका मातेलाशी उभे केले विठ्ठलाशी.
त्या विठ्ठलासी
ऐसा कैसा रे तू धीट, मागे भिरकावली वीट, युगे झाले अठ्ठावीस, अजून का न म्हणशी खाली बैस, अजून परवानगी नाही दिलेली. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उठा वेळ. पहिली आईबापाची सेवा करा. चारो धामाला जायची गरज नाही दादा, पहिली आईबापाची सेवा मात्र देव भव पितृदेवो भव. एवढं सांगेल मी तुम्हाला बरं का ताई. पण आज आमची तरुण पोरं काय करतात, काय खातात? गुटखा खा, तर काढून टाका, बाकीचं राहिलेलं खा. शी, दोन दोन पुढे गोव्याच्या तोंडात टाकल्या. अर्धा तास झाला, कोंबडीला पावसाळ्यात जुना व्हावा, कोंबडी पावसाळ्यात पीळ करणं पीळ करणं, तसं ह्याच्या तोंडात म्हैशाळ बाहेर पडलं बया. गुटखा खातात, दारू पितात, दारू घरात आली, लक्ष्मी निघून गेली, दारूची नशा, जीवनाची दशा, दारू तरंगला, संसार गंगला. ओ दादा, ओ नाना, लावू नका दारूला हात, लावू नका दारूला हात, ती करेल तुमचा घात. दारू पिऊ नका, गुटखा खाऊ नका. बर का दादा, या गुटख्यानं काय होतं माहितीये का तुम्हाला? नपुसकपणा येतो, नपुसकपणा. महाराष्ट्रभर आम्ही कार्यक्रमाला जातो, आम्हाला म्हणतात महाराज दहा वर्ष झालं लग्न होऊन पाळणा हालना, पाळणा हालना. मी गुटखा खातो का? म्हणा हो. मी म्हटलं तुझा सगळा सापळा हालायला लागला, पाळणा कधी हालायचा? या गुटख्यानं नपुसकपणा आला. गुटखा खाऊ नका, दारू पिऊ नका, मांसाहार करू नका. बरं का दादा, मांसाहार कुणी करावा? जे जिभेने पाणी पितात त्यांनी करावा. आपण ओठाने पाणी पितो, मनुष्य म्हणून जन्माला आलो. दिली इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाव या वचन, जेणे तू जोडशी नारायण, नाशे जीव पण भव रोग, दिली इंद्रिय हात पाय कान. सुंदर असा देह दिला. बरं का ताई, आपल्याला देवानं खायला काय काय दिलं मामा? खारी, खोबरं, बदाम, काजू, दूध, तूप, फ्रूट, फळावर, अरे पंचपक्वान, पुरणपोळी दिली, पुरणपोळी.
आणि काय
जसा आहार तसा विहार, जशी दृष्टी तशी सृष्टी.
गाजर.
आई आहे माझी, बहीण आहे माझी, तिकडे जन्म दिलेली माऊली माझी, परावी नारी रखुमाई समान आम्ही विष्णुदास तैसे नव्हे. तैसा तुझा होईना पुन्हा भृगुणा होईना भृगुणा होईना.
घ्या म्हणा सांगा. बुरगुंडा होय माय.
तुझ्या मुरगुड्याचा नाही थाट, तुझ्या मुरगुड्याचा नाही थाट, तुझ्या पोराला लिहिला चिंची पॅन्ट, त्याच्यावर कॉटनचा शर्ट, त्या शर्टामध्ये पैशाचं पाकिट. मग तुझा पोरगा जातो हॉटेला का नीट, तिथं घेतो मग चहाचा घोट, चहाचा घोट घेते तर जातो समोरच्या पानपट्टीत, तिथं म्हणी मग सिगरेट, सिगरेट वाल्याचा दादा पान खाऊन करतो लाल लाल होट. ए पेटी मास्तर दादा, तुझा पोरगा लय हलकट. बुडबुडा होईल बुडबुडा होईल. ए, बुडबुडा होईल.
होईल.